Good morning, welcome back to my YouTube channel.
आता वाजलेत सकाळचे साडेसात आणि मी निघाले दूध आणायला. दूध संपलं होतं, पण नाश्त्याला रोज दूध लागतं, त्याच्यामुळे दूध आणायला निघाले. हे सकाळचं वातावरण. पिल्लू गेला त्याच्या बाबांसोबत खाली आणि मी त्याला आणायला निघाले. बघू तो येतोय का. आज बाबा जायच्या टायमिंगलाच तो उठला होता, मग तेव्हा त्याला बाबाने नेला चक्कर मारायला खाली. बाय बाय बाबा,
बाय बाय बाबा.
टाटा बाबा. चला आता घरी जाऊया, घरात जाऊया.
मला पेलू
हम्म?
आणि आज सकाळ सकाळ नाश्त्यामध्येच आम्ही भाजी चपाती खाल्ली.
आता वाजलेत सव्वा बारा आणि आता पिलूला मी आणायला चालली. पिलूची शाळा बाराला सुटली होती, पण मला आणायला उशीर झाला त्याला. बघू आता त्याची रिॲक्शन काय होते ती. आणि त्याची शाळा जवळ असल्यामुळे बसवतो त्याला. पुढल्या वर्षी घालायचं शाळेत, अजून शाळेत घातलं नाही आहे, तो छोटा आहे खूप अजून, त्याला लहान गटात घालायचं आहे अजून, पण तात्पुरते तर बसवतो, त्याचं वय कंप्लीट नाही त्याच्यामुळे. पण तो चांगला राहतो, त्याला खूप आवडतं जायला. पण जायच्या वेळेस नाटकं करतो आणि यायच्या वेळेस पण नाटकं करतो. त्याला यायचं पण नसतं आणि जायचं पण नसतं. गुड बॉय. चला आता आता वर जाऊया. चला वरती, चल वर. पिलूला खाऊ भेटलाय.
मध्ये
काय देतो तुझे? तुला काय पाहिजे?
करतो करतो ना.
काय काढतो आज ना? एवढं पिलूला देत नाही कॅडबरी, कारण की त्यात लई शुगर असती आणि अगोदरच त्यात तो त्यांनी खूप मध्ये तो खूप गोड खातो, त्याच्यामुळे थोडंसं अवॉइडच करतो आणि कुणी आणि असं आणलं तरच देतो.
दोन तीन दिवस झालं ठरवते गॅलरी साफ करेल साफ करेल, म्हणजे असं एवढी धूळ बसते ना गॅलरीमध्ये, असं रोड साईडला असल्यामुळे तर खूप बसती. झाडांवरती पण स्प्रे मारायचा होता, त्याच्यामुळे क्लीन केलं. आणि दुपारच्या जेवणामध्ये भाकरी, मेथीची भाजी आणि उडदाची डाळीची आमटी होती. इथं पिलूला जलेबी खूप म्हणजे खूप आवडते.
वा, जलेबी
आणि बाबांनी आणली त्याला जलेबी. काय आणली पिलू?
जलेबी.
मुझे दे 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 दे. काय खातो बाबा? बाबांनी मला जलेबी आणली, तुला नाही आणली.
नाही.
आज पिलाची मजाच मजा आहे.
काय नाही, मम्माला दे, मम्माला दे की पिलू, मम्माला आ आ. कशाला?
एक म्हणून घेतलं.
कोणी घेतलं? कोणी घेतलं पिलू?
नाही आली.
नाही, लाईट गेली.
आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मला झालं होतं उशीर, त्याच्यामुळे मी विदाऊट वाटण टाकता एकदम सिम्पल भाजी केली होती. साईडला भात लावला होता आणि घेवड्याची डाळ शिजून घेतली होती आणि इथं फोडणी दिली, म्हणजे थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाकला. ही सिम्पल अशी कांदा टोमॅटो टाकून भाजी केली होती. कांदा टोमॅटो छान परतून घेतलं आणि त्यामध्ये आपले सिम्पल मसाले टाकले. मसाल्यामध्ये फक्त हळद आणि कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला टाकला होता आणि मीठ वरून टाकलं होतं. भाजीला छान एक उकळी आल्यावरती त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला. भाजीला उकळी येस तोपर्यंत मी चार चपात्या आणि दोन भाकरी करून घेतल्या. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी. विदाऊट वाटण आहे, म्हणजे कुठं घाई गडबड असेल तर बेस्ट भाजी आहे, बेस्ट ऑप्शन आहे करायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.